सर्वांना नमस्कार. स्वागत आहे शब्द साद आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस भाग 43 आपल्या शब्द साद या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहेत. कृपया ते जाऊन नक्की पाहावे ही नम्र विनंती. भाग 44. प्रिया, तू मला संताप देत आहे. मला चीड येत होती. स्पर्श करण्याचा अधिकार नाही म्हणाली. मी तुझा नवरा आहे. मी हे नाही करणार तर मग कोण करणार? तुला मिळवण्यासाठी मी काही करू शकतो, मग हे असं सुद्धा वागू शकतो, हेच तुला दाखवून द्यायचं होतं. तो यावेळेस नरमाईने बोलत म्हणाला. तुला अधिकार बरोबर समजतो? तू नवरा आहेस म्हणून असं वागतो बायकोशी? ती त्याला जाब विचारू लागली. अगदी तसं नाही, प्रियांश बोलला. नवरा म्हणायच्या आधी तू एक पुरुष आहेस, माणूस आहेस. निदान माणुसकीच्या नात्याने तरी माझ्याशी चांगले वागण्याचा प्रयत्न केला असता. प्रिया म्हणाली. मी कुठे तुझ्यावर बळजबरी केली आहे? प्रियांशने विचारले. ते काय प्रेम होतं तुझं असं? ती त्याला आपल्याकडे ओढत विचारले. तो काहीच बोलला नाही. प्रिया बराच वेळ त्याला भाषण देऊ लागली. तो मात्र तिच्या विरुद्ध दिशेला तोंड करून शांत उभा राहिला. ती बोलत होती आणि तो उभा होता. प्रियाच्या लक्षात आलं. प्रियाने पटकन त्याचा चेहरा आपल्या दिशेनं ओढला. प्रियांश रडत होता. आता तू लहान मुलांसारखं का रडत आहेस? तिने त्याला विचारले. इतके दिवस मला पाहिजे तसं वागत होतो, पाहिजे तेव्हा पाहिजे तितके वाजेपर्यंत मित्रांसोबत राहिलो. मला आई कधीच रागवली नाही, कधीच कुणी काही बोललं नाही. घरामध्ये आई रागवत नव्हती, बाबांचा धाक नव्हता. बहिणी लग्न होऊन सासरी गेलेल्या होत्या. सर्व आयुष्य लग्न होईपर्यंत मी अगदी मन मोकळेपणे जगताना स्वातंत्र्य खूप उपभोगलं मी. आणि आता अचानक आयुष्यामध्ये फक्त एक व्यक्ती आला म्हणून स्वतःला किंवा स्वतःच्या चुकीच्या सवयींना माहिती असून सुद्धा पूर्णपणे बदलून जाणं शक्यच नाही. तेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत आहे, पण तू ऐकायला तयारच नाही, प्रियांश म्हणाला. मी कुठं म्हटलं आहे मित्रांशी बोलू नका, मित्रांकडे जाऊ नका. तुला पाहिजे तसं जग, परंतु प्रत्येक व्यक्तीला वेळ दिला पाहिजे. जसं शाळेमध्ये तुझं टाइम टेबल आहे तसं घरामध्ये प्रत्येक व्यक्तीबरोबर एक टाइम टेबल बनव. तुझ्या जीवनामध्ये मी एक नवीन आलेली आहे. मला सगळ्यात जास्त वेळ पाहिजे. बाकीच्या लोकांना इतके दिवस खूप वेळ दिला, त्यांना कमी दिला तरी चालतो. आता हे तुला सांगण्याची गरज आहे का? प्रिया म्हणाली. दोघेही एकमेकांशी अगदी चांगल्या पद्धतीने न भांडता बोलत होते. प्रियांशने मोबाईलमध्ये बघितले. रात्रीचे 12 वाजले होते. तुम्हाला काय, तुम्ही तर सकाळी 9 वाजेपर्यंत झोपू शकता. हां, रात्रीच्या 12 वाजेचा प्रॉब्लेम, त्याचा तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. मला मात्र सकाळी आई उठायच्या आधी उठायचं आहे. मग मी असं वागायला पाहिजे तुमच्याबरोबर.
मी आता 12 वाजता झोपली तर 5 वाजता उठायचं म्हणजे साधारण 5 ताससुद्धा माझी झोप होणार नाही. काय कळतं तुम्हाला आमच्या बायांचे जगणे, प्रिया म्हणाली. तो तिच्या बोलण्यावर विचार करू लागला. खरंच मित्रमैत्रिणींनो, एखाद्या स्त्रीकडे आपल्या पतीच्या छातीवर डोकं ठेवून निवांतपणे गप्पा मारायला, एकांतामध्ये एकमेकांशी शारीरिक मानसिक संबंध वाढवायला रात्रीच्या 11 वाजेपासून तर साधारण रात्रीच्या 12 वाजेपर्यंत किंवा तो झोपेपर्यंत वेळ असतो किंवा वेळ मिळतो. घरातील लोक जोपर्यंत जागे आहेत तोपर्यंत ती त्याच्याशी मनमोकळेपणे बोलू नाही शकत. तर मग तुम्हीच विचार करा, प्रियाने जो प्रश्न प्रियांशला विचारला होता मागच्या भागामध्ये तो खरंच चुकीचा नव्हता. प्रत्येक पुरुषाने आपल्या बायकोला वेळ देताना तिचा वेळ लक्षात घेऊन वेळ दिला पाहिजे. त्याच्या स्वतःच्या वेळेनुसार त्याने तिला वेळ द्यायला नको. इथे प्रियाने प्रियांशला ती चूक लक्षात आणून द्यायचा प्रयत्न केला आहे. तो प्रियाला वेळ देताना त्याच्या हिशोबाने वेळ देत होता, परंतु प्रियाचा यात कुठेच विचार त्याने केलेला नव्हता. घरातील इतर लोकांना महत्त्व देत होता, पण तेवढेच महत्त्व तो प्रियाला देत असता तर कदाचित ही चूक त्याच्याकडून झाली नसती. दोघांच्या भांडण्यामध्ये निदान प्रियांशला त्याची ती चूक सुद्धा लक्षात आलेली होती. प्रियाने जर तो आपल्या मित्रांना न विचारता तसं तडकाफडकी निघून गेलेला होता, त्याने माफी मागितल्यावर ताबडतोब तिने जर माफ करून दिलं असतं तर हा विषय एवढा वाढला नसता असं तुम्हाला वाटत असेल. तिच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर तिने जे वागलं आहे ते अगदी योग्य आहे. त्याला त्याची चूक दाखवणे फार गरजेचं होतं. आणि माझा हा भाग लिहिण्याचा हेतूसुद्धा हाच होता की प्रत्येक पुरुष मंडळींनी ती बायको नवीन असू द्या नाहीतर जुनी झालेली असू द्या, तिचा आत्मसन्मान तिला महत्त्व दिलेच पाहिजे. कितीही बाहेर महत्त्वाचे काम असू द्या, बाहेर कितीही मोठा व्यक्ती असू द्या, मित्र मैत्रिणी असू द्या, सात जन्म कायम तुमचीच असल्याची स्वप्न बघणारी व आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक वेळेस आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देणारी व्यक्ती, तिला दुखवून आपण हे काम करायला नको याची जाणीव प्रत्येकाला झाली पाहिजे. मग तो प्रियांश असू द्या किंवा प्रिया असू द्या, तुम्ही असू द्या नाहीतर मी असू द्या, सर्वांना सर्व बंधने सारखी. प्रियांशने एक थंड उसास टाकला आणि म्हणाला, एकच संधी दे मला, जेवढ्या चुका केल्या आहेत तेवढ्या सर्व दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेल. चुका मी ठीक आहे ना, तुम्हाला निदान तुमची चूक लक्षात आली, मला तेवढेच पाहिजे होतं. प्रियासुद्धा अगदी तेवढ्याच थंडपणे नम्रपणे बोलली जेवढ्या नम्रपणे तो तिच्याशी बोलला होता. आत्तापर्यंत आपल्याशी रागाने भांडणारी, आपल्या आईवडिलांच्या घरी जाणारी भाषा बोलणारी प्रिया अगदी नम्रपणे आपल्याशी बोलत आहे ते बघून प्रियांश तिचा हात आपल्या हातात घेत म्हणाला, फक्त पुढचा एक तास अजून माझ्यासाठी देशील का? मग निवांत झोप. तिने आपला हात त्याच्या हातात प्रेमानं दिला आणि लाजून खाली बघितले. त्याला त्याच्या प्रश्नांचे उत्तर मिळाले होते. त्याने एवढ्या थंडीमध्ये तिचा हात जोरात आपल्याकडे ओढत तिला आपल्या मिठीत पुन्हा घेतले.
तुला थंडी वाजत आहे ना, तुझी थंडीच घालवतो, तुला एकदम हीटरची जाणीव होईल एवढं गरम करून टाकतो, असं म्हणत आपली मिठी घट्ट करू लागला. ती आपला चेहरा वर करत त्याच्याकडे प्रेमाने बघू लागली. त्याने तिच्याकडे बघितलं आणि विचारलं, त्रास तर होत नाही ना तुला काही? झाला तरी आता सहन करेल, असं म्हणत तिने तिची मान त्याच्या छातीवर ठेवली आणि त्याच्या छातीवरच्या केसांना उगाचच हलक्या हातानं ताणत उत्तर दिले. जसं तिने त्याच्या छातीवरच्या केसांना हात लावला तसे त्याचे शरीर रोमांचित झाले. त्याने तिच्या चेहऱ्याला आपल्या दोन्ही हातामध्ये घेतले. तिने एकदा त्याच्या डोळ्यामध्ये बघितले. तिला तिच्या स्वतःचीच लाज वाटली. तिने डोळे बंद केले. त्याने तिच्या गालांना आपल्या ओठांनी चुंबन घेतले. तिने तिचे संपूर्ण शरीर संकुचित करून आपल्या दोन्ही हातांनी त्याच्या कमरेभोवती ओळखा मारला आणि जसं त्याने तिच्या गालाला चुंबले त्याच वेळेस तिने तो कमरेभोवती मारलेला विळखा जास्त घट्ट करत आपल्या मानेचा भाग अजून उंच केला. तिच्या अशा वागण्यानं तिला तो जे करत आहे ते आवडत आहे याची जाणीव त्याला झाली आणि तो अजून तिच्या गालांचे चुंबन घेऊ लागला. प्रियांश तिच्या केसांना हात लावत तिचे कपाळ, तिचे दोन्ही डोळ्यांना हलकेच आपल्या ओठांनी चुंबन घेतले. तिच्या नाकाला आपले नाक त्याने घासले. हळूहळू त्याने आपले गाल तिच्या गालावर घासायला सुरुवात केली. त्याच्या गालावरील दाढीचे जाड परंतु कापले गेल्यामुळे टोचणारे केस जसे त्याने तिच्या गालावर आपले गाल रगडले ते केसही तिच्या गालाला लागली आणि तिच्या संवेदना अजून वाढल्या. नकळत तिच्या तोंडातून आ असा शब्द बाहेर पडला आणि त्या शब्दामुळे प्रियांश अजून जास्तीत जास्त तिला स्पर्श करण्यासाठी उत्तेजित झाला. तो तिच्या चेहऱ्याच्या मानेच्या मागचा चुंबन घेत असताना तिच्या पाठीवर असणारे त्याने केस बाजूला केले आणि आपल्या नखांनी तो भाग हलक्या हातानं खाजवू लागला. प्रिया जास्तीत जास्त उत्तेजित झाली आणि त्याच्या अंगात आपले अंग जास्तीत जास्त आतमध्ये घेत संकुचित होत तिने आपली मान उंच करून जणू काही आता मानेखालच्या भागाला लाड कर असा संकेत त्याला दिला. त्याने आपल्या दोन्ही हातांनी तिच्या कमरेला घट्ट पकडले आणि तो तिच्या पोटाच्या आणि कमरेच्या भागाला हलके हलकी दाबू लागला. प्रिया जास्तीत जास्त उत्तेजित होऊ लागली. त्यामुळे त्याला अजून जास्त मज्जा येत होती. तो हळूहळू आपला हात तिच्या छातीवर, तिच्या उंच उभारावर फिरवू लागला. तिच्या उभारांना हलक्या हाताने दाबत त्याने तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवले आणि तो तिच्या ओठांचे चुंबन घेऊ लागला. प्रियाने आपल्या दोन्ही हातांनी त्याच्या कमरेभोवती मारलेला विळखा अजून त्याच्या कमरेवरून त्याच्या पाठीवर हात पसरवून आपल्या नखांनी ती सुद्धा किती उत्तेजित झाली आहे हे दाखवण्यासाठी तिने त्याची पाठ खाजवायला सुरुवात केली.
जेवढं उत्तेजित होऊन तो तिच्या उभारांना दाबत होता आणि तिच्या ओठांमधून रसग्रहण करण्यासाठी तिचे ओठ हलक्या हातांनी आपल्या ओठांनी तोंडामध्ये घेऊन ओढण्याचा प्रयत्न करत होता, तेवढ्याच ताकदीनं आणि तेवढीच उत्तेजित होत प्रियासुद्धा आपली ओठ त्याच्या ओठांमध्ये गुंतवण्याचा आणि आपली छाती जास्तीत जास्त फुगवून त्याच्या पाठीला तेवढेच उत्तेजित होऊन खाजवायचा प्रयत्न करायची. प्रिया एवढी उत्तेजित झाली होती, तिला त्या संवेदना शक्य होत नव्हत्या. तिने हळूच आपली मिठी सैल केली. त्याने सुद्धा आपली मिठी आणि आपला ओठ तिच्या ओठांमधून बाजूला काढला आणि तिच्या मानेला तो जणू काही झोंबू लागला. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.